परिवहन विभागाच्या राज्यभरात असलेल्या 43 जागांपैकी मुंबईतील 4 मोक्याच्या जागा अनधिकृतरित्या बळकावण्यात आलेल्या आहेत. तसेच 15 ठिकाणी परिवहन कार्यालयही भाड्याच्या जागेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात उर्वरित जागा देखील गिळंकृत होऊ नयेत यासाठी परिवहन विभागाने या जागांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ते परिवहन विभागाच्या आढावा बैठकीमध्ये बोलत होते. यावेळी ते म्हणाले की मोटार परिवहन विभागाकडील सर्व 43 जागांची माहिती अद्ययावत करून या जागांची सद्यस्थिती, जागेचा सातबारा 8अ यांसह अन्य अनुषंगिक कागदपत्रे तयार करून याची माहिती परिवहन आयुक्त कार्यालयात सादर करावी. जिथे अतिक्रमण झालं आहे त्या ठिकाणी ते दूर करण्यासाठी कायदेशीर प्रयत्न करावेत. मुंबईतील घाटकोपर येथील रमाबाई नगर येथील 7 एकर जमीन, वडाळा, जुहू व अंधेरी येथील जमिनी अनधिकृतरित्या अतिक्रमण करून झोपडपट्टीधारकांनी गिळंकृत केल्या आहेत. याकडे गेले कित्येक वर्षांमध्ये परिवहन विभागाचे लक्ष गेलं नाही हे दुर्दैवी आहे. यापुढे अशा प्रकारे जमीन हडप केला जाऊ नये यासाठी परिवहन विभागाने कुंपण घालून घ्यावे व लवकरात लवकर सदर जमीन विकास करण्याचा आराखडा तयार करावा, असे निर्देश बैठकीमध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत.